नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण निफ्टीचं विश्लेषण करण्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही आजचं लाईव्ह सेशन बघितलं का? सकाळी नऊ वाजता चालू झालेलं. जर तुम्ही बघितलं असेल तर मी त्यामध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं, लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं, मार्केट ओपन होण्यापूर्वी आपला ट्रेड प्लॅन कशा पद्धतीनं बनवायचा असतो, प्री ओपन मार्केट सेटल झालं, निफ्टी बँक निफ्टी आपल्याला ओपनिंग कुठे होणार आहे हे कळलं, गॅप अप होतंय का गॅप डाऊन होतंय का, त्यानुसार कशा प्रकारे प्लॅन करायचा असतो, तर ते मी आज सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आज जसं आपण प्लॅन केलं होतं त्या पद्धतीनं मुवमेंट झाली. ज्या वेळेला गॅप डाऊन ओपन होणार आहे असं लक्षात आलं तर त्यावेळेला मी सांगितलं की गॅप डाऊन ओपन होतंय तर आपल्याला दोन शक्यता आहेत. एक पहिली शक्यता काय आहे की इथून तेजी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात आहे त्या एरियामध्ये आपल्याला रेझिस्टन्स मिळेल आणि पुन्हा जर खाली जायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, एक चांगली संधी मिळू शकते. आणि त्यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं टार्गेट सांगितली होती त्या पद्धतीनं सर्व टार्गेट्स आलेली आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर साधारण चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तर च्या आसपास कुठेतरी रिव्हर्सल येईल हेही सांगितलं होतं आणि त्यानंतर काय होऊ शकतं हेही बघितलं होतं. तुम्ही जर ते सेशन व्यवस्थित बघितलं असेल तर तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे आपल्याला अनालिसिस करायचं असतं, ट्रेडसाठी कशा प्रकारे पेशन्स ठेवायचा असतो, ह्या सर्व गोष्टी त्यामधून नक्कीच लक्षात आल्या असतील. इथे आलेलं रिव्हर्सल जे नंतर आलं आपलं लाईव्ह सेशन झाल्यानंतर, तर हे रिव्हर्सल सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल की का आलं, तर त्याचं पूर्ण विश्लेषण आपण आधीच करून ठेवलेलं होतं. त्यामुळे ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पुढे एक संधी ट्रेड घेण्याची नक्कीच मिळाली असेल, जर तुम्ही सकाळचं सेशन व्यवस्थित ऐकलं असेल आणि समजून घेतलं असेल तर. तर त्या पद्धतीनं आपल्याला ही मुवमेंट बघायला मिळाली. तर आता आपण बघूया की उद्यासाठी आपल्याला कोणत्या इम्पॉर्टंट लेवल आहेत. त्यामुळे इथून पुढे जेव्हा सेशन असेल त्यावेळेला अवश्य त्या सेशनला अटेंड करा. तर इथे आपण बघूया की वरच्या बाजूला आपण चोवीस हजार सातशे ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे, खालच्या बाजूला चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. आता ह्या दोघांमध्ये शंभरपेक्षा जास्त पॉईंटचा फरक असल्यामुळे साधारण चोवीस हजार सहाशे बेचाळीसच्या आसपास आपण सेंटर लाईन काढलेली आहे आणि तसंच इथे एक ट्रेंड लाईन सुद्धा काढली आहे. ओके, ह्या ट्रेंड लाईनचा विचार केला तर ह्या ट्रेंड लाईनला आपल्याला रेझिस्टन्स घेतला जातोय. आता आपण विचार करूया की उद्या ओपनिंग कसं होईल. तर सध्या खाली येताना असं दिसतंय, त्यामुळे उद्या सुद्धा थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग होण्याची शक्यता आहे आणि गॅप डाऊन ओपनिंग साधारण चोवीस हजार सहाशे, चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तर ह्या एरियात कुठेतरी झालं म्हणजे चोवीस हजार सहाशे पन्नासच्या खाली आणि चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तरच्या वर इथे कुठे झालं तर उद्या मात्र फार मोठा बाउन्स होण्याची शक्यता नाही. आज जसं आपल्याला एकदम वर बाउन्स झाला आणि मग खाली आलं, उद्या जर गॅप डाऊन ओपनिंग झालं तर आपल्याला पाचशे पंच्याहत्तर तोडायला लागण्याची शक्यता जास्त दिसते आणि चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तर ही लेवल एकदा तोडली की मग खाली जाऊ जाताना काय होऊ शकतं, चोवीस हजार पाचशे पंचवीस, चोवीस हजार चारशे पंच्याहत्तर ही दोन टार्गेट तर सहज बघायला मिळू शकतात. मात्र त्यानंतर सुद्धा मंदी कंटिन्यू राहिली तर चोवीस हजार चारशे पंचवीस ही लेवल सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. आता जर ह्या एरियात ओपन झालं आणि वर जायला लागलं तर वर जायला लागलं तर आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, वर जाताना चोवीस हजार सहाशे बेचाळीस ही आपल्यासाठी एक रेझिस्टन्स लेवल आहे. त्यानंतर ही ट्रेंड लाईन ही दुसरी रेझिस्टन्स लेवल आहे. त्यानंतर ही वरची लेवल चोवीस हजार सातशे ही तिसरी रेझिस्टन्स लेवल आहे. त्यामुळे वर जाताना आता आपल्याला बरेच रेझिस्टन्स लागणार आहेत. त्यामुळे जर समजा इथे खाली ओपन झालं आणि वर जायला लागलं, वर टिकायला लागलं तरी सुद्धा ह्या एरियामध्ये आल्यानंतर कुठेतरी आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळू शकतं. आणि इथे रिव्हर्सल झालं आणि जर पुन्हा वर जायला लागलं आणि चोवीस हजार सातशे ही लेवल ब्रेक केली तर मग काय होऊ शकतं, तर मग वर जात असताना चोवीस हजार सातशे पन्नास, चोवीस हजार आठशे, चोवीस हजार आठशे पन्नास अशा तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं जर समजा फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं तर. समजा गॅप अप ओपन झालं, बरोबर, समजा ह्या एरियामध्ये गॅप अप ओपन झालं तर काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर आपल्याला एकदा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं आणि ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि इथून पुन्हा एक बाउन्स येऊ शकतो. आणि ह्या बाउन्स नंतर मग आपल्याला विचार करावा लागणार आहे की वर जातंय का, वर टिकत असेल तर तेजी होऊ शकते, पण जर इथनं पुन्हा खाली यायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, पुन्हा एकदा चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तर ही लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि ते जर ब्रेक झालं तर पुन्हा आपल्याला खाली जाण्याची शक्यताच जास्त वाटते.
तर हे झालं कशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये येणाऱ्या काळात उद्याच्या दिवशी मुवमेंट होऊ शकते. आता सध्या जो ट्रेंड दिसतोय हा आपल्याला हळूहळू खाली जाणारा ट्रेंड दिसतोय, याचं कारण सुद्धा आता आपल्याला समजून घ्यायचंय. तर त्याच्यासाठी मी दुसऱ्या एका चार्टमध्ये काय केलंय, निफ्टी फिफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेम मध्ये ओपन केलाय. थोडंसं झूम हे करतो म्हणजे तुम्हाला दिसू शकेल. तर आपण जर इथे बघितलं तर हा हाय बनला होता आणि त्यानंतर एक सेलिंग कंटिन्यू आपल्याला झालेलं दिसतंय. आता त्यानंतर जेव्हा बाउन्स आलाय, पुन्हा वर येतंय, तेव्हा बरोबर फिफ्टी पर्सेंट लेवलला आपल्याला रेझिस्टन्स घेतला गेलाय. आणि आता मी थोडंसं इथे झूम करतो, हा एरिया जिथे आता मुवमेंट होतीये तो एरिया झूम करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. तर फिफ्टी पर्सेंट नंतर काय झालंय बघा, फिफ्टी पर्सेंटचा रेझिस्टन्स घेतला गेलाय गुरुवारी, शुक्रवारी थोडंसं इथे इनसाइड कॅन्डल बनली आणि आता खालच्या दिशेनं ब्रेकआउट आपल्याला येतोय आणि ही जी कॅन्डल आहे ही आपल्याला एक डोजी कॅन्डल बनलेली दिसतेय. अशा वेळेला काय होऊ शकतं, दोन्ही गोष्टी होऊ शकतात. डोजी झालं, गॅप अप ओपन झालं तर पुन्हा वर जाऊ शकतं. चोवीस हजार सातशे सत्तरच्या वर जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला पोझिशनली हा ट्रेंड रिव्हर्स झालाय आणि आता तेजी होईल असं म्हणता येणार नाही. बरोबर, चोवीस सातशे सत्तरच्या वर टिकायला लागला मग आपण पुढचा विचार करू शकतो. पण सध्या आपल्याला जर आजचा लो सुद्धा ब्रेक झाला तर मग थोडंसं खाली जाण्याच्या दृष्टीनं मार्केटची मुवमेंट सुरू होईल. साधारणपणे ही थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची जी लेवल आहे चोवीस हजार चारशे चौदा, चोवीस हजार चारशे पंधरा इथपर्यंत किंमत खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे, कारण फिफ्टी पर्सेंटला रिटेस्ट करून आपण पुन्हा खाली येतोय. आता ह्याच्यामध्ये दोन शक्यता असतात, इथे गेलं, रेझिस्टन्स घेतला, थोडंसं खाली आलं आणि परत सुद्धा वर जाऊ शकतं. अर्थात उद्या ओपनिंग कुठे होते त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. जर वर जायचं असेल तर हा आजचा लो जो आहे तो ब्रेक होऊ दे, दिला नाही पाहिजे. निफ्टीनं जर समजा आजचा लो ब्रेक होऊ दिला तर पहिल्यांदा खाली जाईल आणि मग वर येईल अशी शक्यता आपल्याला दिसतेय. तर पहिल्यांदाच जर वर जायला पाहिजे तर आजचा लो जो आहे तो उद्या ब्रेक होता नाही. ही सिंपल गोष्ट जर तुम्ही लक्षात ठेवलीत तर उद्या तुम्हाला बऱ्यापैकी विश्लेषण करताना ते सोपं जाईल. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीच्या अनालिसिस नंतर बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर इथे मी बँक निफ्टीसाठी साठी सुद्धा इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स काढलेले आहेत. थोडंसं झूम करतो, ओके, म्हणजे तुम्हाला चार्ट व्यवस्थित स्क्रीनवर दिसू शकेल. आता इथे काय झालं, इथे सुद्धा गॅप डाऊन ओपनिंग झालं, गॅप डाऊन ओपन झालं, थोडंसं खाली आलं आणि त्यानंतर एक बाउन्स आला. मात्र क्लोजिंग जर तुम्ही बघितलं तर आदल्या दिवशीच्या क्लोजिंग एरियाच्या आसपासच आजचं पहिल्या पंधरा मिनिटाच्या कॅन्डलचं क्लोजिंग झालं. त्यानंतर काय झालं, थोडंसं सेलिंग झालं, मग एक बाउन्स झाला, पुन्हा वर आलं आणि मग शेवटी पुन्हा आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळालं. म्हणजे व्होलाटाईल मुवमेंट आज दिवसभर आपल्याला दिसलेली आहे. पण ह्याच्यामध्ये काय होतंय, ह्याच्यामध्ये आपल्याला हळूहळू थोडंसं सावध राहायला लागणार आहे, कारण आता जी दुपारनंतर ही मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली बारा वाजल्यानंतर, तर ही मुवमेंट थोडीशी अ, असं दिसतंय की तेजीच्या विरुद्ध म्हणजे मंदी होताना ज्या पद्धतीनं सुरुवात होतीये तशा प्रकारची मुवमेंट आपल्याला दिसतेय. त्यानंतर आता इथे काय झालंय, तुम्ही जर बघितलं तर ही तेजी झाली होती, त्यानंतर हे मंदी झाली, पुन्हा ही तेजी झाली, पुन्हा मंदी होतीये, एम पॅटर्न बनतोय की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. त्यामुळे ही जी खालची लेवल आहे ही जर ब्रेक झाली तर थोडंसं सेलिंग वाढू शकतं. आता उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल कोणते आहेत त्या समजून घेऊया. वरच्या बाजूला त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला त्रेपन्न हजार तीनशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे त्रेपन्न हजार पाचशे ही आपण सेंटर लाईन म्हणून घेतलेली आहे. त्रेपन्न हजार पाचशे ही सेंटर लाईन आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता काय होईल, फ्लॅट ओपन झालं, त्रेपन्न पाचशेच्या खाली ओपन झालं, त्रेपन्न हजार तीनशे पंचवीस आणि पाचशे ह्या रेंजमध्ये फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपनिंग झालं, तर ओपनिंग नंतर जर खाली यायला लागलं आणि त्रेपन्न तीनशे पंचवीस ही लेवल जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, त्रेपन्न हजार दोनशे पंचवीस, त्रेपन्न हजार एकशे पंचवीस आणि त्रेपन्न हजार पंचवीस या लेवल खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं तर वरच्या दिशेला काय होईल, रेझिस्टन्सेस आहेत, त्यामुळे हा एरियामध्ये आपण साधारण तेवीस हजार त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर पर्यंत जाऊ शकतो आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. त्यानंतर काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. जर इथून पुन्हा तेजी व्हायला लागली आणि त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झालं तर त्रेपन्न हजार सातशे पंच्याहत्तर, त्रेपन्न हजार आठशे पंच्याहत्तर आणि त्रेपन्न हजार नऊशे पंच्याहत्तर ह्या लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर समजा गॅप अप ओपन झालं तर गॅप अप ओपनिंग नंतर काय होणार, पहिल्यांदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणार आणि आदल्या दिवशीचं म्हणजे आजचं क्लोजिंग ज्या एरियात झालंय इथे सपोर्ट घेऊन पुन्हा बाउन्स होऊ शकतो. त्यानंतर जर पुन्हा बाउन्स होऊन वरच जायला लागलं मग ह्या वरची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. मात्र इथून वर गेल्यानंतर पुन्हा खाली यायला लागलं तर मात्र पुन्हा एकदा खालच्या म्हणजे इथे एम पॅटर्न बनलेला आपल्याला दिसू शकतो आणि मग अशा वेळेला खालच्या दिशेनं आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवरच घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ती पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर येऊया आणि मी तुमच्यासाठी या आठवड्यात जे स्टॉक आपण बघायला सुरुवात केली आहे तर त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला स्टॉक आपण बघितला होता तो होता कॅनफिन होम्सचा. कॅनफिन होम्समध्ये आपल्याला काय दिसलं होतं, एक एम पॅटर्न तयार झालेला दिसला होता. इथे तुम्ही बघितलं तर ही तेजी झाली, त्यानंतर ही मंदी झाली, परत ही तेजी झाली आणि परत ही मंदी होती आहे. एम पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला झालेला होता. मात्र मी कालच सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं ही रेड कॅन्डल बनली आहे, ही बिअरिश बनली आहे, खूप बेअरिश आहे पण खूप मोठी पण आहे. अशा वेळेला काय होणार, एक पॉज कॅन्डल बनू शकते. आज आता पॉज कॅन्डल बनली आहे. उद्या समजा पुन्हा किंमत ओपनिंग नंतर आजचा जो लो आहे ह्याच्या खाली टिकायला लागली तर मग सेलिंग पुन्हा कंटिन्यू होऊ शकतं, असं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर ही गोष्ट आपल्याला इथे समजली पाहिजे की एक पॉज कॅन्डल बनणं अपेक्षित असतं आणि त्यानंतर जर सेलिंग कंटिन्यू होणार असेल तर मग दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा खूप मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. मात्र तसं झालंच नाही, फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं आणि हा हाय मोडला. आजचा हाय जर ब्रेक झाला तर एक आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळू शकेल. साधारणपणे जेवढं सेलिंग झालंय त्याच्या फिफ्टी पर्सेंट, म्हणजे हा हाय पकडायचा आहे, हा लो पकडायचा आहे आणि ह्याच्या फिफ्टी पर्सेंट इतकं आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, मग बाउन्स येऊ शकतो. तर त्यामुळे त्या दृष्टीने विचार करायचा आहे. मात्र जर हा लो ब्रेक झाला तर मग एक सेलिंग पुन्हा एकदा वाढू शकतं, वेगानं होऊ शकतं, असं आपल्याला चित्र कॅनफिन होम्स या स्टॉकमध्ये बघायला मिळते. आता पुढे जाऊया. कॅनफिन होम्स नंतर आपल्याला पुढचा स्टॉक बघायचा आहे तो आहे Mahindra and Mahindra financial services. Mahindra and Mahindra financial services मध्ये सुद्धा सेम तेच झालेलं आहे. तुम्हाला एक मोठ्या रेड कॅन्डल नंतर एक इनसाइड कॅन्डल बनलेली आपल्याला दिसते, एक छोटी इनसाइड कॅन्डल बनली आहे. आता ह्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं आहे, जे आपण मगाशी लक्षात ठेवलं ते, हा जर लो उद्या ब्रेक झाला खालच्या दिशेनं तर आपल्याला Mahindra and Mahindra financial services या स्टॉकमध्ये दोनशे बहात्तर रुपयापर्यंतचं टार्गेट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. जर हाय ब्रेक झाला आजचा तर मग काय होऊ शकतं, हा हाय आणि हा लो मार्क करून आपल्याला फिफ्टी पर्सेंट लेवल मार्क करावी लागेल, ते टार्गेट आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतं. तर हे झालं Mahindra and Mahindra financial services विषयी. आपण आता पुढे जाणार आहे आणि पुढचा स्टॉक आहे आपल्याला Bharat Forge limited. Bharat Forge लिमिटेडमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की कशा पद्धतीनं हे सेलिंग झालं, त्यानंतर एक बाउन्स आला आणि आता पुन्हा सेलिंग होत आहे. पण हे सेलिंग होत असताना मध्ये मध्ये आपल्याला अशा प्रकारची तेजी बघायला मिळते. आता काय होईल, उद्या मंगळवारी जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि पुन्हा खाली यायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, हा लो ब्रेक केल्यानंतर आणखीन एक सेलिंगची संधी बघायला मिळू शकते. त्यामुळे उद्या ओपनिंग नंतर आपल्याला भारत फोर्ज या स्टॉकवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. मात्र जर आजचा हाय ब्रेक झाला तर पुन्हा काय होऊ शकतं, पुन्हा एक हजार तीनशे ब्याण्णव किंवा एक हजार चारशे ह्या लेवल्स आपल्याला पुन्हा येताना बघायला मिळू शकतील. तर त्यामुळे दोन्ही बाजूला मुवमेंट होऊ शकते, त्यामुळे लक्ष ठेवणं आवश्यक आहे. आता आपण बघूया शेवटच्या स्टॉककडे, ज्याचं नाव आहे A U small finance bank. A U small finance बँकमध्ये ज्या पद्धतीनं मी काल सांगितलं होतं की आता एक एम पॅटर्न बनू शकतो, तसा एम पॅटर्न बनतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या पद्धतीनं एम पॅटर्न आपल्याला दिसतोय. जर समजा पाचशे सत्याहत्तरच्या खाली हा स्टॉक टिकायला लागला तर एम पॅटर्नचं ब्रेकआउट होईल आणि पुन्हा आपण खाली जात असताना पाचशे साठ रुपये, पाचशे पंचावन्न, पाचशे अठ्ठावन्न रुपये अशी जी खालची टार्गेट्स आहेत ती बघायला मिळू शकतात. तर हे झालं A U small finance bank या स्टॉक विषयी. आता आपण या स्टॉकच्या अनालिसिस नंतर पुढे जाणार आहे आणि Commodity मार्केटचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा इथे जाऊन गोल्ड फ्युचरचा चार्ट ओपन करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे आलेलो आहे आणि इथे मला गोल्ड फ्युचरचा चार्ट ओपन करायचा आहे M C X वरचा. इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला मी काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये सांगितलेलं होतं की जर फिफ्टी पर्सेंट लेवलचा सपोर्ट घेतोय तर आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो. बाउन्स आला तर सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे आणि हा हाय पुन्हा येताना बघायला मिळू शकतो. तो हाय पुन्हा आज आपल्याला अचीव झालाय. आता इथून जर वर जायला लागलं तर हे सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटचं टार्गेट आहे अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे नव्वद रुपये. तर अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे नव्वदच्या दिशेनं आपल्याला मुवमेंट आता होताना बघायला मिळेल जर ह्या लेवलच्या वर टिकत असेल तर. अर्थात ही एका दिवसात होईल असं नाही, त्यासाठी पुढचे काही दिवस वाट बघायला लागू शकते. पण आता वरच्या दिशेनं मुवमेंट व्हायला सुरुवात झाली आहे. ज्या पद्धतीने इथे डब्ल्यू पॅटर्न बनलाय आणि त्या डब्ल्यू पॅटर्नचा आज ब्रेकआउट झालाय तो बघता आपल्याला काय होऊ शकतं, ही तेजी आणखीन वर जाताना बघायला मिळू शकते. तर हे झालं गोल्ड फ्युचर विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि क्रूड ऑइल ह्या Commodity चा स्टॉक ओपन करूया. तर क्रूड ऑइलचा आपल्याला इथे चार्ट ओपन केलेला आहे. क्रूड ऑइलमध्ये सुद्धा आपल्याला एम पॅटर्नचं ब्रेकआउट दिलं होतं, मात्र ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं ब्रेकआउट नंतर फॉलोअप आला नाही. या पद्धतीने इथे एम पॅटर्न झाला होता, ब्रेकआउट दिलं होतं. हा लो जो आहे हा कालच्या कॅन्डलनं खाली केला होता, पण शुक्रवारच्या कॅन्डलचा जो लो आहे तो आपल्याला जो मोडला पाहिजे तो अजून मोडला गेला नाही. गॅप अप ओपन झालं आणि वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळते. तर त्यामुळे थांबणं आवश्यक आहे. जर ही आणखीन वर जात असेल तर साधारण ह्या लेवल आणि ह्या लेवलच्या मध्ये फिब रिट्रेसमेंट लेवल लावून आपल्याला एक बाउन्स येतो का हे बघावं लागणार आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर हा झाला A U small finance bank sorry crude oil ह्या Commodity विषयीचं विश्लेषण. आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये शेवट शेवटाकडे आलेलो आहोत. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या किंवा बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न असतील, सूचना असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजून मी बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.